रानपाखरा कविता गायन.
माझे नाव नेहा देवी भरतराम निषाद. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव नंबर 4. माझे अरे इयत्ता तिसरी. माझे कवितेचे नाव रानपाखरा. रानपाखरा रोज सकाळी येशील माझ्या घरा, गाणे गाऊन मला उठवशील मित्र जीवाचा खरा. शरीर निरसे शोभे झाले टिपक्यांची त्यावरी, सतेच डोळे चमचम करते जरूरत नाही जरी. पाय चिमुकले पंख चिमुकले दे तुझाला तुला, आभाळा आभाळातून कैसे उडता येते तुला. रात्र संपता डोंगर चढुनी वरे येतो भास्कर, तूही त्याच्या संगे येशील गात गात सुनसर. तुझ्यासारखे जावे वाडे उरण माझे जेवरी, नेशील का माझ्या तुझा बिलाडी बसवून पंखावरी. माय तुझी ये सूर्य येईल भेटायला, त्यास होईल सखा पाखरा नेईल एकदा मला, नेईल एकदा मला. धन्यवाद.
सुंदर.